जश्ने मिलादुन्नबीच्या निमित्ताने बाईक रॅलीचे मंगळवारी आयोजन. जश्ने मिलादुन्नबीच्या निमित्ताने सांगली जिल्हा मुस्लिम असोसिएशनच्या वतीनं मोटार बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष पीर काझी यांनी दिली. ईद मिलाद निमित्त मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सालाबादप्रमाणे होणाऱ्या पारंपरिक जुलूसनंतर ख्वाजा शमना मीरा दर्गा येथे होणाऱ्या महफिलच्या कार्यक्रमानंतर दुपारी 1 वाजता मोटर बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. मोटर बाईक रॅली अमन रॅली या नावाने काढली जाणार असून हजरत ख्वाजा शमना मीरा दर्गा येथून रॅलीची सुरुवात होऊन स्टेशन चौक, राजर्षी शाहू महाराज चौक, महात्मा गांधी चौक येथून बॉम्बे बेकरी ते शास्त्री चौक येथून लक्ष्मी मार्केटपासून मीरासाहेब दर्गा येथे बाईक रॅलीचा समारोप होणार आहे, अशी माहिती पीर काझी यांनी दिली. अमन रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा मुस्लिम असोसिएशनतर्फे पीर काझी यांनी केलं आहे.
युवक मुस्लिम एसोसिएशन के जानिब से जश्न मिलादुन्नबी के मौके पर रैली का आयोजन किया गया है. रैली दरगाह पास से दुआ होगी. दुआ के बाद रैली का आगमन जब होगा, 1 से 1:30 बजे के बाद शुरुआत होगी. वहाँ से आगे दरगाह पास से शुरू होगी और मार्केट से आगे यहाँ दरगाह पास ख़त्म हो जाएगी. मुस्लिम भाइयों को गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा लोग इस रैली में शामिल हो जाए और उसकी
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.